हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी डॉक्टर अपर्णा. Healthy life या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. सर्वप्रथम 21 जून या योग दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजच्या या योग दिनाची थीम काय आहे माहिती आहे का? ती म्हणजे स्त्रियांच्या सक्षमीकरणासाठी योग, म्हणजेच Yoga for women empowerment. तो विषय घेऊनच आज मी आलेली आहे. महिला सबलीकरण आणि योग. आता महिला सबलीकरण आपण आधी बघू आणि त्यानंतर योग महिला सबलीकरणासाठी कसा उपयोगाचा आहे ते बघूया. आता महिला सबलीकरण म्हणजे महिला सक्षम आहेत का? आधीच्या काळामध्ये, ऋग्वेद काळामध्ये स्त्रियांना खूप अधिकार होते. पुराण काळी स्त्रिया ह्या वंदनीय होत्या. गुलामगिरीचं बंधन त्यांच्यावर दिसत नाही. त्यानंतरच्या काळामध्ये स्त्रियांचं जीवन विविध रूढी परंपरामध्ये बांधल्या गेलं होतं. आता सध्याचं युग हे विज्ञान युग आहे. आता स्त्रियांची बरीच प्रगती झालेली आहे. असं एकही क्षेत्र नाही की त्या क्षेत्रामध्ये स्त्रिया नाहीत. स्त्रीने आपल्या कर्तृत्वाने प्रत्येक क्षेत्रामध्ये उत्तुंग भरारी घेतलेली आपल्याला दिसते. स्त्रीच्या जीवनाला अनेक पैलू लाभलेले आपल्याला दिसतात. स्त्रीने आपल्या बुद्धीला, आत्मसन्मानाला नवी दिशा दिलेली आहे. बदलत्या परिस्थितीमध्ये स्त्रीची भूमिका बदललेली आहे. ती मुलगी, सून, पत्नी, माता अशा विविध भूमिका ती या संसाररूपी रंगमंचावर घेऊन वावरत असते. शिवाय आपलं दुसरं जे क्षेत्र आहे, तिचं नोकरी व्यवसायाचं जे क्षेत्र असेल त्यामध्ये सुद्धा ती तेवढाच चांगल्या पद्धतीने न्याय देते आहे. स्त्रीने सर्वच क्षेत्र पादाक्रांत केलं हा विचार मनात आला की वाटतं की आता सगळं काही स्त्रियांना मिळालं, पण अजून बरेच प्रयत्न करायचे बाकी आहे. हा जो विकास झाला तो काही स्त्रियांपुरताच मर्यादित आहे. असा एक स्त्रियांचा वर्ग आहे तो खूप पुढे निघून गेला आहे आणि एक वर्ग बराच मागे राहिलेला आहे. तो वर्ग जर सोबत घेऊन आपण चाललो नाही तर आपली प्रगती झाली असं आपल्याला म्हणता येत नाही. म्हणून मागचा वर्ग जो आहे तो पुढे आणण्यासाठी महिला सबलीकरणाची, स्त्री सबलीकरणाची गरज आहे. अजूनही बऱ्याच स्त्रिया ह्या अशिक्षित आहेत, अंधश्रद्धा पाळतात, पतीची मारहाण सहन करतात, हुंडाबळीला त्यांना सामोरं जावं लागतं आहे, अत्याचार, सामाजिक अत्याचार, कौटुंबिक अत्याचार त्यांच्यावर होत आहेत. मग हे सगळं चित्र बदलण्यासाठी आपल्याला स्त्रियांचं सबलीकरण करणं गरजेचं आहे. स्त्री ही आर्थिकदृष्ट्या, शैक्षणिकदृष्ट्या, सबल झाली पाहिजे. महिला सबलीकरण म्हणजे स्त्रियांचं आध्यात्मिक, राजनैतिक, सामाजिक आणि आर्थिक सामर्थ्य वाढविणं. यामध्ये त्यांच्या स्वतःच्या ज्या क्षमता आहेत त्याबद्दल त्यांच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याचा सुद्धा समावेश येतो. हा जो आत्मविश्वास आहे तो कशाने त्यांच्यामध्ये निर्माण होईल, तर तो होईल योगाभ्यासाने. योगाकडे जर स्त्रिया वळल्या तर त्यामुळे त्यांचं शारीरिक स्वास्थ्य चांगलं राहणार आहे, मानसिक स्वास्थ्य चांगलं राहणार आहे, त्यांच्यामध्ये सकारात्मकता निर्माण होणार आहे, त्यांचा आत्मविश्वास वाढणार आहे. आजकाल या बदललेल्या जीवनशैलीमुळे स्त्रियांना सगळ्यांनाच आपल्याला लाईफस्टाईल डिसीजेसला सामोरं जावं लागत आहे. PCODसारखे आजार खूप मोठ्या प्रमाणात मुलींमध्ये दिसत आहेत. वंध्यत्वाचं प्रमाण वाढत आहे. प्रेग्नन्सी विनासायास राहत नाही आहे. शिवाय डायबिटीसचं वाढतं प्रमाण, ब्लड प्रेशरचं वाढतं प्रमाण, नंतर वजन वाढण्याचं प्रमाण झपाट्याने वाढत आहे. हे सगळं करण्यासाठी आपल्याला योगाकडे वळावंच लागणार आहे. आपल्या शरीराकडे स्त्रियांना लक्ष द्यावंच लागणार आहे. मला वेळ नाही ही सबब स्त्रियांनी सोडून दिली पाहिजे आणि मी अबला आहे, मी स्त्री आहे, मी काही करू शकत नाही, हा जो विचार स्त्रियांच्या डोक्यात असतो त्यापासून आपण दूर गेलं पाहिजे. स्त्री अबला नसून ती सबल आहे. तिच्या मनात जर तिने काही आणलं तर ती खूप काही करू शकते. फक्त गरज आहे तिच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण करण्याची आणि प्रयत्न करण्याची. म्हणून स्त्रियांनो, मुलींनो, मी आजचा हा विषय आपल्यासाठीच आहे म्हणून आपल्यासाठी सांगते की स्वतःसाठी एक तास काढा. आपण कुटुंबासाठी वेळ देतो, नोकरीसाठी वेळ देतो, पण स्वतःसाठी एक तास काढत नाही. मला वेळ नाही हे सगळ्या स्त्रियांकडून मी वारंवार ऐकते आहे. माझे योगाचे क्लास 18 वर्षापासून आहेत. स्त्रिया आणि मुलींसाठीच क्लास आहेत. जेव्हा माझ्याकडे येणारा स्त्रीवर्ग असतो तेव्हा जेव्हा मी त्यांना योगा करा असं ॲडवाईस करते त्यावेळी त्यांचं उत्तर असतं, मॅडम आम्हाला वेळ नाही. पण वेळ नाही ही सबब सोडून स्वतःसाठी वेळ काढा. तुम्ही वॉकिंग करा, तुम्ही योगाभ्यास करा, तुम्ही कुठलाही एक्झरसाईज करा, पण करा. कारण तुमची जबाबदारी खूप मोठी असते. तुम्हाला नवऱ्याकडे लक्ष द्यायचं असतं, मुलांकडे लक्ष द्यायचं असतं, घरातले वृद्ध लोकं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं असतं, पै पाहुण्यांचं तुम्हाला करायचं असतं, शिवाय नोकरी करत असाल तर तो व्याप सांभाळायचा असतो. हे सगळं करण्यासाठी आपल्याला आपलं आरोग्य चांगलं ठेवणं खूप गरजेचं आहे. पण आजच्या या सुशिक्षित स्त्रियांचा एक दोष मानता येईल तो म्हणजे त्या शिक्षणाला, सुसंस्कृतपणाला जेवढं महत्त्व देतात तेवढं महत्त्व त्या आपल्या आरोग्याला देताना दिसत नाहीत. म्हणून स्त्रियांनी स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं खूप जास्त गरजेचं आहे. एक तास काढा, त्या एक तासामध्ये तुम्ही वॉकिंग करा, अल्टरनेट डे वॉकिंग करा किंवा रोज तुम्हाला शक्य जसं तुम्हाला शक्य होईल तसं योगाभ्यास करा. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली एक महिना योगाभ्यास शिकून घ्या. त्यामध्ये तुम्हाला सूक्ष्म हालचाली, नंतर योगाभ्यास, तुमच्या आजारात काही आजार असतील तर त्यानुसार आसनं तुम्हाला तज्ज्ञ सांगू शकतात आणि प्राणायाम कुठले करायचे आहेत हे तुम्ही करू शकता. यामुळे होणार काय आहे, तर योगाभ्यास केल्यामुळे तुमचं शारीरिक स्वास्थ्य जे आहे ते उत्तम राहणार आहे. प्राणायामामुळे तुमचं मन शांत होणार आहे, तुम्हाला झोपसुद्धा चांगली येणार आहे, नैराश्य दूर होणार आहे, ताणतणावापासून तुम्ही दूर राहणार आहात. अर्थात हे युग ताणतणावाचं आहे, पण त्या ताणतणावाला आपण सामोरं कसं जायचं हे योग आपल्याला शिकवतं. योग म्हणजे काय? योग शब्द हा युज धातूपासून बनलेला आहे. युज म्हणजे काय, तर जोडणं. शरीर आणि आत्म्याला, आत्मा आणि परमात्म्याला जोडणं म्हणजेच काय, योग. म्हणून योग हा जोडणारा आहे. तर आपल्याला आपलं शरीर समजून घ्यायचं आहे, मन समजून घ्यायचं आहे, आत्मा समजून घ्यायचा आहे आणि याला परमात्म्याशी जोडायचं आहे. हे सगळं योगाद्वारे साध्य होणार आहे. मग नियमित योगाभ्यास करा. योगाभ्यास केल्यामुळे तुमचं डायजेशन चांगलं होणार आहे. डायजेशन प्रॉपर झाल्यामुळे तुम्हाला भूक चांगली लागणार आहे, पचनक्रिया चांगली होणार आहे, त्यामुळे रक्त व्यवस्थित शरीरात तयार होणार आहे आणि त्या मलावरोधाचे त्रास असतील ते दूर होणार आहेत, ॲसिडिटीसारखे त्रास दूर होणार आहेत. आपल्या जीवनशैलीमुळे होणारे जे आजार आहेत, वेळोवेळी वेळी अवेळी खाण्यामुळे जे आजार होतात, मूळव्याध, फिशर या त्रासापासून सुद्धा तुमची सुटका होऊ शकते. आणि प्राणायामामुळे मी आधीच सांगितलं की मन शांत, ब्लड प्रेशर, डायबिटीससारखे आजारसुद्धा तुमचे आटोक्यात राहू शकतात. तुम्ही योगाभ्यास करायला लागलात की तुमचं आहारावर नियंत्रण येणार आहे, तुमची झोपेची गरज कमी होणार आहे आणि वजनसुद्धा तुमचं आटोक्यात राहणार आहे. वजन कमी करण्याकडे तुमची टेंडन्सी वाढेल आणि त्या दृष्टीने तुम्ही प्रयत्न कराल आणि वजनसुद्धा कमी होईल. मग एक तुमच्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होईल आणि मी हे काही करू शकते हा जो एक आत्मविश्वास आहे तो तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. तर जरूर योगाभ्यास करण्याचा प्रयत्न करा. ही थीम ठेवलेली आहे, आपल्यासाठीच ही थीम आहे. मग त्या दृष्टीने विचार करून आपण हे करू शकतो. आपल्यामध्ये जी आत्मग्लानी आहे आणि मी अबला आहे, मी महिला आहे, मी स्त्री आहे, मी हे करू शकत नाही, हे डोक्यातनं आधी काढून टाका. ही आत्मग्लानी दूर करा आणि स्वतःला चांगलं आरोग्य मिळवण्यासाठी सज्ज व्हा आणि स्वतः प्रयत्न करा. बघा तुम्ही कुठच्या कुठे जाऊन पोहोचाल. माझा हा व्हिडिओ कसा वाटला जरूर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.